नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व इतर ज्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी आधार संलग्न बँक खाते असणे गरजेचं आहे. तर यासाठी पोस्ट ऑफिस बँकेमध्ये तुम्हाला जावं लागतं. तर आता एन पी सी आयची नवीन वेबसाईट नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या आधार सीडिंग करू शकता किंवा आधार सीडिंगमध्ये तुम्हाला बँक अकाउंट बदलायचं असेल तर हे देखील तुम्ही करू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम N P C I dot O R G dot in या पोर्टलवरती यायचं आहे. लिंक आपल्या चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर येथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कन्झ्युमर, तर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. मोबाईलमध्ये देखील ही वेबसाईट तुम्ही ओपन करू शकता. तर कन्झ्युमर या टॅबवर क्लिक केल्यानंतर येथे पाहू शकता की भारत आधार इनेबलर अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. या टॅबवर तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. थोडंसं लोडिंग होईल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सीडिंग किंवा डी सीडिंग या प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. आधार सीडिंग करण्यासाठी सीडिंग या प्रकारचा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट बँक, तर लक्षात घ्या तुम्हाला कोणकोणत्या बँकेमध्ये तुमचा अकाउंट आहे, तर येणाऱ्या ऑप्शनमधील बँक तुम्हाला निवडायची आहे. तर सध्या काही ठराविकच बँका त्या ॲड झालेल्या आहेत. इतर ज्या बँका आहेत यांची लिस्ट लवकरच पोर्टलवरती अपडेट होणार आहे. तर यामध्ये bank of Baroda, Canara bank, Indian bank, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक, त्यानंतर कर्नाटका विकास ग्रामीण बँक, तर या प्रकारच्या बँका ॲड झालेल्या आहेत. अधिक बँका आहेत त्या लवकरच ॲड होतील. तर या ठिकाणी बँक ऑप्शन घ्यायचा आहे. बँक ऑप्शन घेतल्यानंतर तुम्ही फ्रेश सीडिंग आहे का किंवा तुम्हाला आधार संलग्न बँक खाते आहे ते बदलायचं असेल तर मुवमेंट अशा प्रकारचा with the same bank with another account, म्हणजे सेम बँक असेल, अकाउंट नंबर दुसरा असेल किंवा movement from another bank account अशा प्रकारचा ऑप्शन तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये फ्रेश सीडिंग असेल तर त्याचा अकाउंट नंबर, बँकेचं नाव टाकून अकाउंट नंबर, त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर येथे संपूर्ण माहिती टाकायची आहे. अंडरटेकिंग बॉक्स ज्या आहेत तर यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाईप करून प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती आधारला रजिस्टर्ड जो मोबाईल आहे तिथे ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून तुम्हाला हे व्हेरिफिकेशन करता येईल. तर अशा प्रकारे सध्या फक्त काही ठराविकच बँका ॲड झालेल्या आहेत, लवकरच इतर बँका ॲड होतील. तर यानंतर तुम्हाला जो स्टेटस आहे आधार सीडिंग करून झाल्यानंतर आधार स्टेटस चेक करण्यासाठी याच पेजवरती यायचं आहे. येथे ॲरो देखील देण्यात आलेला आहे. तर येथे गेट आधार मॅपिंग येथे पाहू शकता की गेट आधार मॅपिंग हिस्ट्री या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमची मॅपिंग हिस्ट्री यामध्ये आधार नंबर टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाईप करून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. पुन्हा आधार संलग्न बँक खात्यावरती ओ टी पी पाठवला जाईल आणि ओ टी पी टाईप करून तुमचा आधार सीडिंग झालेला आहे की नाही हे तुम्हाला पाहता येईल. साधारणतः दोन ते तीन दिवसांचा वेळ या आधार सीडिंगला लागतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या एन पी सी I या पोर्टलवरतून आधार सीडिंग करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.